हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त गरमागरम घरच्या साहित्यात वडापाव कसा बनवायचा ते. तर बघा, सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये बघा मस्त गरमागरम खायची इच्छा होते आणि चमचमीत खायची इच्छा होते बघा. तर त्यासाठी आज मी वडापाव बनवणार आहे. इथे मी मोठ्या आकाराचे 5 बटाटे घेतलेले आहेत. पहिल्यांदा तर बटाटे बघा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. कधीही बघा भाजी करताना किंवा वडापाव काहीही बनवताना बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामुळं काय होतं बघा, बटाट्यावरती भरपूर अशी माती लागलेली असते, ती माती निघून जाते. इथं मी कुकरला बटाटे लावून घेणार आहे बघा. कुकरमध्ये मी बटाटे टाकले, त्यानंतर यामध्ये पाणी घालून यावरती झाकण ठेवून कुकरला 1 ते 2 शिट्टी करून घेणार आहे. इथं आपले बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे वडापाव बनवण्यासाठी जी भाजी लागते त्या भाजीचं वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण करण्यासाठी बघा इथं मी 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडीशी कढीपत्ता, थोडे अख्खे धने घेतलेले आहेत मी आणि त्यासोबत भरपूर अशी हिरवी कोथिंबीर. धने घेतल्यामुळं काय होतं, आपल्या वडापावला मस्त अशी टेस्ट येते. इथं माझ्याकडे पुदिना नाही त्यामुळं मी तो घेतलेला नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही थोडा पुदिनासुद्धा घाला, त्यामुळं सुद्धा वडापावला मस्त अशी टेस्ट येते. आता हे सगळे बघा मिक्सरला आपल्याला छान ओबडधोबड फिरवून घ्यायचे. अगदीच बारीक वाटण करून घ्यायचं नाही, अगदी ओबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे बघा. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीचं वाटण करून घेतलेलं आहे. जास्त बारीकही नाही बघा, अगदी मोठाड वाटण केलेलं आहे. इथं तोपर्यंत आपली बटाटेसुद्धा उकडून तयार झालेले आहेत. मी या बटाट्यावरची साल काढून घेतली आहे बघा. आता आपल्याला हा बटाटा छान असा मॅश करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर तुम्ही त्याने मॅश करा, किंवा आपली जी खिसणी असते बघा खोबरं खिसायची, त्या खिसणीने सुद्धा बटाटा छान खिसून घेऊ शकता. पण माझ्याकडे हा काट्याचा चमचा आहे, त्या काट्याच्या चमच्याने अगदी झटपट असा बटाटा मॅश होतो. त्यामुळं बघा मी या काट्याच्या चमच्यानेच बटाटा छान मॅश करून घेते. तुमच्याकडे सुद्धा काट्याचा चमचा असेल तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बटाटा छान मॅश करून घेऊ शकता, किंवा अगदीच हाताने छान कुस्करून घेतला तरीही चालेल. इथं बघू शकताय सगळा बटाटा मी छान असा मॅश करून घेतलेला आहे. आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. भाजी बनवून घेण्यासाठी बघा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढई छान गरम झाली की यामध्ये मी 2 ते 3 पळी तेल टाकून घेतले. तेल व्यवस्थित असं गरम झालं की मी यामध्ये 1 चमचा मोहरी आणि त्याचसोबत 1 चमचा जिरे टाकून घेणार आहे.
जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे बघा. त्यानंतर यामध्ये आपण केलेलं जे वाटण आहे ते वाटण मी यामध्ये घालून घेते. वाटण यामध्ये घालून आपल्याला हे वाटण छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी एक्स्ट्रा कढीपत्ता घेतलेला नाही, कारण ऑलरेडी आपण वाटण करताना यामध्ये कढीपत्ता घातला होता. जर तुम्हाला वाटणामध्ये कढीपत्ता आवडत नसेल तर तुम्ही भाजी बनवताना वरतून घातला तरीही चालेल, पण वाटण करताना घातल्यामुळं काय होतं, मस्त टेस्ट येते. त्यामुळं इथं मी वाटण करतानाच कढीपत्ता घातला आहे. आता हे सगळं वाटण छान फ्राय झालं की यामध्ये अर्धा चमचा हळद घालून छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मॅश केलेला बटाटा घालून घेते बघा. यामध्ये बटाटा घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून आपल्याला ही बटाट्याची भाजी 1 ते 2 मिनिटांसाठी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. तर मी हा वडापावचा व्हिडिओ संध्याकाळी बनवते आहे, त्यामुळं तुम्हाला क्लिअर दिसत नसेल. म्हणजे बटाट्याची जी भाजी आहे त्याला बघा असा जास्त पिवळा कलर दिसत नसेल तर समजून घ्या, कारण संध्याकाळी बनवतीये त्यामुळं थोडंसं अंधक तर दिसणारच. तर कोथिंबीर घालून मी परत एकदा ही भाजी छान मिक्स करून घेतली. आता आपल्याला ही भाजी छान थंड व्हायला ठेवायची आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे. इथं मी भाजी छान अशी थंड करून घेतली आहे. आता आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे. तर वडे बनवून त्यानंतर बटाट्याची बघा थोडीशी भाजी घेतली आहे आणि बघा छान असा याचा गोल वडा बनवून घेते आहे बघा. तर मी अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले जे वडे आहेत ते सुद्धा बनवून घेणार आहे. इथं मी गोल शेपमध्ये वडापाव बनवते आहे. तुम्हाला जशा शेपमध्ये हवा आहे तुम्ही तशा शेपमध्ये बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला बघा हलकासा प्रेस करून जो चपटा वडापाव मिळतो त्या पद्धतीचा वडापाव हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीचा सुद्धा वडापाव बनवून घेऊ शकता. पण आज मी सगळे वडे गोल बनवते आहे बघा. इथं बघू शकता आपले सगळे वडे बनवून तयार झालेले आहेत, मस्त असे दिसायला लागलेले आहेत. आणि अगदीच आपण बारीक बनवलेले नाहीत आणि मोठाडीही नाही, मीडियम साईजचे वडे बनवलेत. आता आपल्याला वडे फ्राय करण्यासाठीचं बेसनचं बॅटर बनवण्यासाठी इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये बघा छोट्या बाउलने 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्या बेसनच्या पिठामध्ये मी मोठ्या चमच्याने 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाचं पीठ घातल्यामुळं काय होतं, वडा मस्त असा कुरकुरीत होतो आणि छान टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी थोडंसं कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता, किंवा तेही नसेल तर आपलं जे नॉर्मल बेसन आहे तेच बेसनमध्ये वडे बनवले तरीही चालतील.
आता यामध्ये बघा मी थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला या बेसनचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, एकदम जर जास्त पाणी घातलं तर काय होतं, बेसनच्या गुठळ्या व्हायला लागतात. त्यामुळं थोडं थोडंसं पाणी घालून याचं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीचं बेसनचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता वडापाव म्हणलं की त्यासोबत खाण्यासाठी मिरची ही हवीच, त्यामुळं बघा इथे मी मिरची घेतलेली आहे. मिरची मी 2 साईजमध्ये कट करून घेतली, त्यामुळं काय होतं मिरची तेलात फुटत नाही. तर बघा इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता या तेलामध्ये मी मिरच्या छान अशा फ्राय करून घेणार आहे. बघा तुम्ही जर अख्खी मिरची टाकलं तर काय होतं, मिरची तेलात फुटते आणि तेल तुमच्या तोंडावर उडू शकतो, त्यामुळे मिरची थोडीशी कट करून घ्यायची. आता त्याच तेलामध्ये मी वडेसुद्धा फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी काय केलं, आपलं जे बेसनचं बॅटर आहे त्या बॅटरमध्ये बघा मी एक वडा टाकलेला आहे आणि चमच्याने बघा मी त्या बेसनचं जे बॅटर आहे ते बॅटर मी त्या वड्यावरती दोन्ही साईडने छान असा वडा बॅटरमध्ये डिप करून घेतलेला आहे. आता मी चमच्याने बघा एक एक करून वडे तेलामध्ये सोडून घेते. तर बघा वडे फ्राय करताना कधीही तेल बघा सुरुवातीला छान कडक गरम करून घ्यायचं आणि वडे सोडताना मीडियम गॅसवरती वडे फ्राय करून घ्यायचे. तर बघा मी झाऱ्याने बघा त्या वड्यावरती मी छान असं तेल असं सोडून घेते बघा. तर तुम्ही बघू शकताय मस्त असे वडे आपले छान असे फ्राय होत आलेले आहेत आणि मस्त कलरसुद्धा आलेला आहे. आता मी एक ते एखाद मिनिटासाठी हा वडा छान फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला वडा फ्राय झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बघा मी सगळे वडे काढून घेतलेत. त्याचसोबत आपण जी मिरची फ्राय करून घेतली होती त्या मिरचीवरती मी मीठ टाकून घेते बघा. आणि त्यानंतर बघा राहिलेले जे वडे आहेत ते वडेसुद्धा मी सेम त्याच पद्धतीने तेलामध्ये बघा एक एक करून सोडून घेते आणि छान असं वडे फ्राय करून घेते. तर काय होतं बघा सध्या पावसाळा आहे आणि पावसाळ्यात बघा असं मस्त चमचमीत आणि असं गरमागरम खायची इच्छा होते, मोस्टली कांदा भजी वगैरे. तर सतत कांदा भजी वगैरे भजीचे प्रकार बनवण्यापेक्षा कधीमध्ये वडापाव पण बनवायचं, खायला खूप सुंदर लागतो आणि पावसाळ्याच्या दिवसात तर खूपच सुंदर लागतो बघा. आज वडापावसोबत खाण्यासाठीची मी चटणी वगैरे काय बनवलेली नाही. जर तुम्हाला चटणीचा वगैरे व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवरती वडापावचे अजून व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये बघा मी चटणीची रेसिपीसुद्धा सांगितलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने मी राहिलेले सगळे वडे छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला चटणीची रेसिपी त्यावरती सापडत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला अजून चटणीच्या रेसिपीचे व्हिडिओ दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. इथं बघू शकताय तुम्ही सगळे वडे मस्त असे फ्राय केलेले आहेत. आता मी हा पाव त्यामध्ये बघा वडा भरून माझ्या दोन्ही मुलांना खायला वडापाव देते बघा.
तर तुम्ही बघू शकताय मस्त वडापाव तयार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वडापाव घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.